आयो गोविंद गोकुल आयो,
ब्रज में आनंद भयो जय कन्हैया लाल की।
ब्रज में आनंद भयो जय कन्हैया लाल की.
हाथी दिने घोड़ा दिने और दिने पालकी।
हाथी दिने घोड़ा दिने और दिने पालकी,
ब्रज में आनंद भयो जय कन्हैया लाल की.
ब्रज में आनंद भयो जय कन्हैया लाल की.
किती सांगू
गोकुळाच्या बाहेर ती जाते आहे. लगा के गजरा पहन के साड़ी, चाल चले मतवाली के पुतना आ गई है, के पुतना आ गई है.
आ लगा के गजरा पहन के साड़ी, चाल चले मतवाली की पुतना आ गई है, कि पुतना आ गई है.
संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि अशा वेळेला आता ही पुतना मावशी शेताच्या दिशेने निघून गेली. जिकडे कोणीच तिला पाहणार नाही अशा ठिकाणी ती पुतना मावशी जाते आहे. अंधार पडलेला आहे, सगळा अंधार झाला. आपल्या मनाला एकाग्र करावं लागणार आहे. एकदा एका न्हाव्याने विचार केला की म्हटलं हा बिरबल अकबर बादशाच्या खूपच जवळचा आहे, सगळे लोक बिरबल बिरबल बिरबलच करतात, आपल्याला कोणीच विचारायला तयार नाही, नेमकं झालं काय? सगळे लोक त्या बिरबलाचा काट करायचे, द्वेष करायचे आणि त्या बिरबलाचं नाव त्या न्हाव्याला सुद्धा जड गेलं. आणि मग एके दिवशी सकाळ सकाळची वेळ होती, सात आठ वाजेचा टाइम असेल, आणि अशा वेळेला त्या ठिकाणी राजाची दाढी वगैरे करण्यासाठी तो न्हावी आला आणि पाणी लावता लावता त्याने अकबर बादशाशी संवाद साधायला सुरुवात केली. आता बादशासोबत तो बोलतोय आणि बोलता बोलता त्याने चर्चेला सुरुवात केली. तो म्हणतो, महाराज, म्हटले काय रे? पण आपले महाराज महाराज साहेब जाऊन किती वर्ष झाले?
आपले महाराज साहेब जाऊन किती वर्ष झाले? म्हणजे भरपूर वर्ष झाले. म्हणजे कसे असतील ते स्वर्गामध्ये? राजालाही आठवण आली. त्याला वाटलं की अरे हो, त्यामुळे मला इतक्या वर्षांपासून मला आठवण नाही आली, तुला बरी आठवण आली रे. म्हणे हो ना. म्हणे कसे असतील ते? कोण करत असेल म्हणे त्यांची स्वर्गामध्ये एवढी सेवा? त्यांना गुडघ्याला तेल लागायचं, डोक्याला झेंडूबाम लागायचं. म्हणे मग काय करायचं? म्हणे माझ्या मनामध्ये असा विचार आहे की आपण एक काम करू, आपल्या राज्यातला एखादा आपल्या ओळखीचा माणूस तिथं पाठवू. कुठं? स्वर्गामध्ये, आणि तपास करून येऊ म्हणे. राजा म्हणे चालेल, आनंदाची गोष्ट आहे. मग कोणाला पाठवायचं? कोणाला दुसऱ्याला कशाला पाठवायचं? म्हणे बिरबलालाच पाठवायचं. आता बिरबलाला पाठवायचं म्हटल्यानंतर मेल्याशिवाय स्वर्ग दिसतो का? दिसतो का? नाही, ते बोलत जा ना. तब्येत बरी ना तुमची? आनंदात आहे ना सगळे? हा. मग मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. हा प्रस्ताव राजाने भर सभेमध्ये बिरबलाच्या समोर ठेवला. बिरबला जी महाराज, अरे आपले महाराज साहेब जाऊन बरेच वर्ष झाले, त्यांची स्वर्गामध्ये व्यवस्था कशी असेल, काय असेल ते तपास करायला आपल्याला तिथं जावं लागेल. म्हणजे काय हरकत नाही महाराज. म्हणजे आपल्याला एखादा माणूस पाठवावा लागेल. म्हणजे पाठवून देऊ ना. तो बिरबल होता. म्हणजे मग कोणाला पाठवायचं? म्हणजे तुम्ही सांगा. म्हणजे माझी अशी इच्छा आहे, तूच जाव. बाजूला होता न्हावी. त्या न्हाव्याकडे बघून बिरबलाच्या लक्षात आलं की आपला कार्यक्रम करायचे यांनी ठरवलेलं आहे, आता काय करायचं? तो म्हणे महाराज ठीक आहे, म्हणे काय हरकत नाही, पण तुम्ही मुस्लिम, मी हिंदू, मी माझ्या पद्धतीने स्वर्गात जाणार. म्हणे चालेल, मला काही अडचण नाही, फक्त स्वर्गात गेला पाहिजे बाजू. चालेल म्हणे. म्हणे मी समाधी घेईल, काय घ्यायचं काय करायचं तुला ते कर म्हणे, काही अडचण नाही. बघितली गंमत. आणि आता त्या ठिकाणी इकडं ते भुयार तयार करण्यात आलं, तो खड्डा तयार करण्यात आला, तिकडनं ते भुयारही तयार करण्यात आलं, समाधी घेतल्या गेली. दोन चार दिवस झाले, आठ दिवस झाले, दहा दिवस झाले, पंधरा दिवस झाले. आणि त्या पंधरा दिवसामध्ये न्हावी बादशाचा एकदम जवळचा माणूस बनला, एकदम जवळचा. बस त्यांनी सांगावून राजाने ऐकावं. पंधरा दिवसानंतर बिरबल सभेमध्ये परत आला. जसं त्या बिरबलाकडं न्हाव्याने पाहिलं तसे त्याचे इंडिकेटरच लागले. म्हणजे हा परत कस काय आला? बिरबलाला बघितलं आणि अकबर बादशाह म्हणतो, अरे बिरबल आ गया जी महाराज आ गया.
पप्पा जी को मिलके आया? जी महाराज मिलके आया. कैसी है म्हणे उनकी तबीयत? बहुत अच्छी है म्हणे महाराज. अरे उनके कुछ खाने पीने के वांदे तो नहीं रे बीरबल? बिल्कुल नहीं महाराज. वो रंभा, उर्वशी, मेनका उनको खुद खाना परोसते म्हणे. एवढी व्यवस्था म्हणजे एवढी व्यवस्था आहे माझ्या बापाची. म्हणे मग तुमचा बाप तेवढा पुण्यवानच होता. म्हणे कुछ अत्तर बित्तर देते की नहीं रे म्हणे वो बीरबल मेरे पप्पा जी को? मग म्हणे महाराज अत्तर देते म्हणे, सेंट देते म्हणे, आणि इंद्र तो खुद उनके कपडे को इस्त्री मारता म्हणे. काय सेवा आहे म्हणे माझ्या बापाची. तो खुशच झाला. आता खुश झाल्यानंतर तो म्हणे महाराज बिरबला, जी महाराज, कुछ दिक्कत तो नहीं रे म्हणे? दिक्कत है ना महाराज, एक दिक्कत है. क्या रे बीरबल? कुछ नहीं महाराज, उनकी दाढ़ी बहुत बढ़ गई है, वहां पर नाई नहीं है म्हणे. आता न्हाव्याला न्हाव्याला स्वर्गात पाठवायचं, मेल्याशिवाय स्वर्ग दिसतो का? असं आहे ते. हा. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ योगेश्वर वासुदेव.
गीता के अर्जुन वीर हुआ श्रोता, लिखाया विश्वरूप हुआ दिल खुश, मिटाई भ्रांति अर्जुन की, श्री गिरिधर कृष्ण मुरारी की, आरती कुंज बिहारी की, श्री गिरिधर कृष्ण मुरारी की.